की मी एक तेरणा कारखाना चालू करण्यासाठी जो लढा उभा केलेला होता आम्ही, त्या लढ्याचा एक प्रतिनिधी म्हणून जे आंदोलन आम्ही उभारलं होतं त्या आंदोलनाचा एक प्रतिनिधी म्हणून, एक शेतकरी पुत्र म्हणून ह्या ठिकाणी मी पत्रकार परिषद घेत आहे. पत्रकार परिषद घेण्याचा हेतू असा आहे की दोन दिवसापूर्वी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तेरणा कारखान्यावरती चार पाच लोकांना घेऊन फेरफटका मारला आणि त्या ठिकाणी असं म्हणले की जी तेरणा कारखान्याची जी उर्वरित जमीन आहे, जी तेरणा भैरवनाथ शुगरला दिलेल्या नंतरची जी उर्वरित जमीन आहे ती जमीन त्या ठिकाणी एम I D C त्या ठिकाणी स्थापित करावी अशा पद्धतीचं मत त्यांनी त्या ठिकाणी फेसबुकच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलं. मला सांगायचं असं आहे की ह्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून राणा जगजितसिंह पाटील व त्यांच्या वडिलांची सत्ता आहे. तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा गेल्या बारा वर्षापासून बंद होता. एक तप बंद असलेला कारखाना, ज्या कारखाना सुरू होण्यासाठी राणा जगजितसिंह पाटील आणि सध्याचे सन्माननीय खासदार ओमराजे निंबाळकर यांनी कुठलेही प्रयत्न केलेले नाही. या उलट तेरणा कारखान्यावरती अंधार असताना त्या ठिकाणी जे छोटे मोठे उद्योगधंदे टाकून बसलेली जी लोक होती त्या लोकांना लाईटची सुद्धा व्यवस्था नव्हती. शेतकऱ्याचा उसाचा प्रश्न निर्माण झाला होता. ह्या सगळ्या परिसरामध्ये त्या कारखान्याकडे साधं डुंकून सुद्धा ह्या बारा वर्षामध्ये ह्या दोन भावांनी बघितलेलं नाही. राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी राज्यमंत्री असताना या जिल्ह्यामध्ये किती उद्योग आणले याचं उत्तर त्यांनी द्यावं. दुसरी अशी गोष्ट आहे की राणा जगजित पाटलांची जिथं वक्रदृष्टी पडेल त्या ठिकाणी ती संस्था बुडीत निघते अशा पद्धतीचं इतिहास ह्या जिल्ह्यामध्ये आहे. आपण पाहिलं असेल की मागासल्यामध्ये उस्मानाबाद धाराशिव जिल्हा हा तीन नंबरचा आहे. रोजगार उपलब्धच करायचा होता तर चाळीस वर्षे तुम्ही काय केलं? मला एक युनिट उभा केलेलं त्यांनी दाखवा ना. आज कसं आहे की तेरणा कारखाना कधी सुरू होणार नव्हता ही भूमिका होती. आज तो सुरू झालाय. सुरू झाला की मग तिथं वक्रदृष्टी टाकायची आणि चालू बंद पाडायचं, ही यांचं कामच आहे. तुम्ही सांगा ना, डीसीसी बँकेची अवस्था काय?
त्याच्यानंतर आपल्या सुतगिरणीचं काय, त्याच्यानंतर तुळजाभवानीच्या नावानं शेअर्स घेतलेलं त्याचं काय झालंय, हे सगळा इतिहास आहे जिल्ह्यातल्या लोकांना माहिती, तरुणांना माहिती आहे
ही ही मांडलेली तुमची वैयक्तिक भूमिका.
की राणा पाटलांनी विकासाच्या नुसत्या गप्पा माराव्या, तेरणा कारखाना परिसरामध्ये कुठेही वक्रदृष्टी करू नये. आणि जर लय युवकाचा जेवढा पुळका राणा जगजितसिंह पाटलांना येत असेल तर तेरणा कारखान्याच्या परिसरामध्ये शंभर एकर जमीन त्यांची आहे, तिथंच रेल्वे आहे, त्या ठिकाणी उद्योगधंदा टाकावा. आणि पुन्हा एकदा मी सांगतो की या दोन्ही भावांनी या जिल्ह्यामध्ये एकही संस्था निर्माण केलेली नाही. मेडिकल कॉलेज धाराशिवचं राणा जगजित पाटील मुंबईला घेऊन गेले, एक तरी युनिट या जिल्ह्यामध्ये त्यांनी स्थापित केलेलं असं दाखवावं. त्यामुळे राणा जगजितसिंह पाटलांनी हे जे लोकांची युवकांची फसवणूक करण्याचं आणि भूलतापा मारण्याचं काम बंद करावं ही विनंती एक शेतकरी म्हणून मी करतोय. कारण त्या तेरणा परिसरातली जी जमीन आहे त्या जमिनीवरती जी लोक राहिले त्यांची काळजी घेणं आता इथून पुढे गरजेचं आहे. कारण त्यांनी संकट काळामध्ये त्यांनी त्यांची छोटी मोठी दुकानं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ती जमिनी दिली आहे त्यांच्या भावनेचा विचार आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे राणा पाटलांनी या भानगडीत पडू नये त्या माध्यमातून करतोय. वक्रदृष्टी राणांनी त्या ठिकाणी टाकू नये, पुन्हा पुन्हा विनंती राणा जगजितसिंह पाटलाला आपल्या मार्फत करतोय. वैयक्तिक शेतकरी पुत्र माझं, मी त्या ठिकाणी माझं गाव आहे तेरणा कारखान्याच्या लगत, आमच्या गावातील लोकांनी तिथे जमिनी दिल्या आहेत तेरणा कारखान्याला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सल्ला द्यायची का? सल्ला द्यायचा होता तर ह्याच्यापूर्वी द्यायचा होता ना, तिथं कारखाना चालू करायचा होता.
नाही नाही, विषय विषय तसा नाही, तर वैयक्तिक भूमिका आहे की पक्षाच्या वतीने तुम्ही म्हण पक्षाच्या वतीने नाही तुम्हाला.
वैयक्तिक भूमिका आहे माझी, पक्षाच्या वतीने नाही.
सर, तुमचा विरोध हा अ, व्यक्तीचं मग तिथं काय व्हावं असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही ती जी जमिनी दिलेल्या आहेत ना त्या शेतकऱ्यांनी दिलेल्या आहेत.
हम्म.
ज्या शेत आता त्यांचे जे नातवंड असतील त्यांच्या पूर्वजांनी जमिनी दिलेल्या आहेत, त्यांचा हेतू काय? तो तेरणा कारखान्यासाठीचा हेतू आहे. मग तो हेतू साध्य झाला पाहिजे का नाही? तो तेरणा कारखान्यासाठी दिलेले आहे, कारखाना निर्मितीसाठी. आणि त्या ठिकाणी जी लोक बसले, जे आज बारा वर्षापासून बसले, त्यांचे छोटे मोठे उद्योगधंदे उद्ध्वस्त करायचंच काम आहे ना. आज तुम्ही तिथं बसून हे करायचं. तर प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ह्या दरम्यानच्या बारा वर्षाच्या काळामध्ये निविदा काढल्या नव्हत्या, तेरणा कारखान्याच्या भाडे तत्वावर देण्याच्या निविदा काढल्या नव्हत्या. डीसीसी बँकेत त्यांच्याच ताब्यात होती. ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस ही सगळं प्रक्रिया, उत्पादन ही ती ही सुरू झालं. त्यामुळे तो विषय त्याच्यामध्ये घेणं योग्य नाही.
नाही नाही, पण त्या
आता व्यक्तीच्या प्रवृत्तीला विरोध आहे. कसं आहे, तुम्हाला करायचंच असेल ना तर तुम्ही चांगलं उद्योगधंदे निर्मिती करू शकता. तुम्ही राज्यमंत्री होता उद्योगमंत्री, त्यावेळेस किती उभा केले. आता जी त्या ठिकाणी लोक बसलेले आहेत तिथं काहीतरी खोडा घालायचा आणि माणसं उचकायची, जे चांगलं चालू आहे तेच बिघडवायचं, अशा पद्धतीचं धोरण राणा पाटलां.
डीसीसी बँकेनं जो मेन लातूर त्याच्या बाजूला कॉम्प्लेक्स उभा करायचे आणि त्यातनं आर्थिक उत्पन्न घ्यायचा असा प्रस्ताव तयार केला.
नाही नाही, मुळात कारखान्याला जमीन जी दिली डीसीसी बँकेने जमिनीसहित दिलेला आहे ना
तर त्या अनुषंगानं नाही नाही
नाही,
कारखान्याला.
नाही जमिनीशी नाही, तर त्या
कारखान्याला काही मर्यादित जमीन दिली, उर्वरित जमीन अजून तिथं शिल्लक आहे. ज्या ठिकाणी तिथं रोजगार करणारी पूर्वज बारा वर्षापासून लोक तिथं पत्र्याच्या डब्यामध्ये उद्योगधंदे करतात, ते कर भरतात डीसीसी बँकेला.
साहेब, ते आता उर्वरित
व्हावं असं वाटतं तुम्हाला?
काय म्हणताय?
जी पडीत जमीन आहे त्याच्यावर काय व्हावं असं वाटतं आपल्याला?
हा, आता सध्या तिथं दुकान आहेत ना,
नाही नाही, पाठीमागची जी जागा आहे रिकामी
रिकामी.
कुठं
कारखान्याची जागा आहे उर्वरित.
आता तिथं उद्योगधंदे, छोटे मोठे उद्योगधंदे आहेत, लक्षात घ्या, आहे त्या परिसरामध्ये भाडे तत्वावरती आहेत, त्याचे कर भरले जातात, लोक कर भरतात तिथं.
ते भाडे भाड्यावर आहेत का पैसे?
हा विषय मूळ मुद्दा काय की राणा पाटलांना फक्त दाखवायचंय की हे करायचंय म्हणून, करायचं काहीच नाही. करायचं असतं तर त्यांचा पूर्व इतिहास काढा, तुम्हाला उत्तर भेटते. जनतेला दाखवायचे आणि करायचं काहीच नाही. नाकर्तेपणा इकडं चालायचा आणि इकडं मी करतोय असं भासवायचं. तेरणा कारखान्याकडे एका तरी भावाने बघितलं का दोन भावापैकी? आमच्या आंदोलनाला मी अजून बी सांगतो, राणा जगजितसिंह पाटलाची भूमिका मी शेतकरी म्हणून का असं स्पष्ट सांगतो, तेरणा आंदोलनामध्ये आपण सर्व पत्रकार बांधवांनी मला सहकार्य केलेलं आहे, आम्हा शेतकरी सभासदांना सहकार्य. मला एक सांगा, राणा जगजितसिंह पाटील असं म्हणायचे की डीसीसी बँकेचं लोनची गॅरंटी ही राज्य सरकारने घेतलेली आहे, त्यामुळे राज्य सरकारने त्याचे पैसे द्यावे म्हणून राणा पाटील मागणी करत होते. पण ज्यावेळेस सरकारमध्ये आले तेव्हा एक रुपया तरी आणला का? ह्याचा अभ्यास करा तुम्ही. वृत्तीचं बोलालो मी. ओमराजे निंबाळकरांनी कारखाना बंद पाडला. ओमराजे निंबाळकरांनी जेव्हा आम्ही आंदोलन केलं तेव्हा म्हणले की सत्तेत होते त्यावेळेस वीस कोटी रुपये आम्ही त्या ठिकाणी ह्याला द्यायला लागलो, मंजूर केले लोनच्या बदल्यामध्ये. एक रुपया तरी डीसीसी बँकेला भेटला का? तुम्हाला आताच का काळजी लागली डीसीसी बँकेची ह्याची? ज्यावेळेस तुम्ही पूर्व इतिहास जर तुमचा काढला तर तुमचं जे वर्तणूक आहे ते सर्वसामान्य लोकांना बेरोजगार करण्याचा. आज परिस्थिती तर साहेब वेगळे, त्या ठिकाणी हजार बाराशे कर्मचारी काम करतायत, छोटे मोठे उद्योगधंदेवाले त्यांची पोट त्याच्यावर जगतायत. त्यामुळे राणा पाटलांनी याच्याकडे उगाच दिखावा करण्याचं काम करू नये ही भूमिका आहे.
तर मागणी केली, काय मागणी केली?
सावंत साहेब ह्यांच्याकडे मागणी केली त्यांनी राज्य शासनाकडे त्या ठिकाणी एम I D C स्थापित करावी.
आपण तेरणा संघर्ष समितीच्या माध्यमातून.
कौडगावची एमआयडीसी चालू करा म्हणा अगोदर, कौडगावची तर चालू करा, तेरणेवर वक्रदृष्टी नका टाकू. चांगलं सुरळीत चालू आहे तिथं आमच्या गोरगरिबाचं. मी म्हणतो तिथं एमआयडीसी होणं न होणं नाही, जो माणूस बोलतोय त्यांचा हेतू काय ही प्रामाणिकतेनं लक्षात घ्या. एमआयडीसी तेरणा कारखाना बारा वर्षे बंदच झाला नसता तर तिथले बेरोजगार झालेच नसते ना. मग तुम्ही काय केलं बारा वर्षामध्ये हे सांगा ना. तुम्ही राजकारण करू नका ह्या गोष्टीचं. जो तेरणा कारखाना शेतकरी सभासदांनी चालू केलेला आहे आंदोलन करून, तिथं तुम्ही येऊन आज सुचवायला, मग बारा वर्ष का झोपला होतात का तुम्ही? दोघं बी भाऊ भाऊ झोपले होते का ही मला सांगा ना तुम्ही. जनतेला सर्वांना माहित आहे. मग तुळजाभवानीच्या शेडचं काय केलं? एक संस्था या जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी निर्माण केलेली या दोन भावांनी दाखवावी मला.
अं, दोघांकडेही घरी गेला होता हा लढा सुरू करण्यास, म्हणजे हा प्रश्न सोडवण्यासाठी.
हो बर,
मग त्यावेळेसही त्यांनी विरोधच केला होता की सहकार्य केलं होतं?
ह्या दोन भावांनी ह्या
हा, सर्व शेतकरी सभासद वगैरे आपण घेऊन दोघांच्याही घरी गेला होता. एक बैठक बैठक पण घेतली होती.
ह्या दोघाचीही मी त्यावेळेस पत्रकार परिषद घेतली होती. ज्यावेळेस देशमुख आणि सावंत कुटुंबियाच्या घरावरती आंदोलन करायचा निर्णय घेतला, त्या पत्रकार परिषदमध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं ह्या दोन्ही भावांना हा तेरणा कारखाना सुरू होऊ नये हीच त्यांची मानसिकता.
त्यापूर्वी बैठक घेतली होती आपण त्यांच्या घरी.
हो, घेतली होती, गेलो होतो आम्ही.
हो.
त्यांनी म्हणले आम्ही प्रयत्न करू, निश्चितपणे आम्ही तेरणा कारखाना चालवण्याच्या दृष्टिकोनातून कसं तरी प्रयत्न करू, अशा पद्धतीचे प्रयत्न. पण कुठं प्रयत्न केले, कुठं काय केलं, त्यांच्याच बालकांना सांगत बसले.
नाही, मला एक कळत नाही तिथे एम I D.
Terna कारखान्याच्या उर्वरित जमिनीवरती एम I D C स्थापित करावी अशा पद्धतीची फेसबुक पोस्ट मी राणा जगजितसिंह पाटील यांची बघितली. राणा जगजितसिंह पाटील यांनी युवकांना उद्योगधंदे भेटावे, हाताला काम भेटावं म्हणून गेल्या बारा वर्षामध्ये तेरणा कारखाना बंद असताना आपण कुठले उद्योगधंदे आणले, तेरणा कारखाना सुरू करण्याच्या दृष्टीने कुठली भूमिका मांडली, शेतकरी सभासद पुत्रांनी ती आंदोलन करून तेरणा कारखाना सुरू केला. तुमची तिथं वक्रदृष्टी आता पडू देऊ नका. तुम्ही तुळजाभवानी कारखान्याच्या नावानं शेअर्स गोळा केले, त्या ठिकाणी तुम्ही एक शेअर्स गोळा करून एक ईडी त्या कारखान्याची बांधली नाही. ज्या होत्या ह्या जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था तुम्ही बंद पाडल्या. मागासलेल्या जिल्ह्यामध्ये आपला तीन नंबर जे आलेला आहे त्याचं कारणीभूत फळ तुम्ही आहेत. या कौडगावची एम I D C तुम्ही चालू अजूनही केलेली नाही. रोजगार निर्मितीचं स्वप्न लोकांना दाखवायचं आणि वास्तव्यामध्ये काय करायचं नाही, करायचंच नाही, ही भूमिका राणा जगजितसिंह पाटलाची आहे. आज तेरणा कारखाना चांगल्या पद्धतीत चालतोय, त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या पूर्वजांनी मोफतमध्ये जमिनी दिल्या आहेत. तिथं त्या बंद काळामध्ये तिथले गोरगरीब जनता छोटी छोटी दुकानं टाकून त्या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्हाला जर एवढाच उद्योगधंदे चालू करण्याचा जर हेतू असेल तर तुमची जमीन तेरणा कारखान्याच्या परिसरात शंभर एकर आहे, तळजवळ आहे, रेल्वेजवळ आहे, तुमची दान द्यान त्या ठिकाणी एम I D C त्या ठिकाणी स्थापित केला. आज या जिल्ह्यामध्ये एकही संस्था आपण जीवन ठेवलेली नाही. खासदार ओमराजे निंबाळकर असतील, तुम्ही असतील, या दोन भावांनी एक उद्योग या जिल्ह्यामध्ये निर्माण केलेला दाखवावा. उगं नाही ती स्वप्न दाखवून जे चालू आहे ते चांगलं चालू असताना त्या ठिकाणी वक्रदृष्टी निर्माण करून त्या गोरगरीब जनतेचं नुकसान करू नका, एवढंच या माध्यमातून आपणाला मी सांगतो.